मध्ये धंगेकर त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत sushma andhare सुद्धा आहेत. डॉक्टरांच्या अटकेसाठी मी अनेकदा मागणी केली असं धंगेकरांनी म्हटलेलं आहे. डॉक्टर तावरेला मुश्रीफांनी खुर्चीवर बसवलं असा आरोप सुद्धा धंगेकर यांनी केलेला आहे. ससूनमध्ये काळा बाजार सुरू होता, मुश्रीफांनी माफीनामा द्यावा अशी मागणी ravindra dhangekar यांनी केलेली आहे. तावरेनं अनेक रिपोर्ट बदलल्याचा संशय सुद्धा यावेळेला धंगेकर यांनी व्यक्त केलेला आहे. ललित पाटील ड्रग्ज प्रकरणामध्ये सुद्धा अटकेची मागणी केली होती असं धंगेकरांनी म्हटलंय.
त्या भागामध्ये तुम्ही लायसन देताना ते सगळं बघत नाही का?
बघितलं गेलेलं आहे सर.
मग ते चालू असताना तुम्ही परवानगी दिल्या कशा? दादा म्हणल्याप्रमाणे त्याला एरिया ठरलेला आहे आणि ते 5-5 हजार स्क्वेअर फूटचा एरिया वापरत असतील.
महानगरपालिकेची सर, मी आता बोलू तुमच्या
ऐका ना, मी बोलतो, माझं होतं. 5-5 हजार स्क्वेअर फूटच्या एरियामध्ये जिथं तुमची संख्या 200ची असेल तिथं हजार हजार लोक नाचतात कशी? हा महत्वाचा पार्ट आहे. आणि याच्यामध्ये तुम्हालाही माहिती आहे काय चालतं आणि आम्हाला तुम्ही आता किती काय केलं तरी तुमच्यावर आम्ही विश्वास ठेवणार नाही. तुमच्या आतल्या मनाला एकदा विचारा.
नाही सर, विश्वास ठेवा, तुम्ही प्रशासनावरती विश्वास ठेवा आणि आम्ही तुमचंच काम करण्यासाठी थांबलो.
एक मिनिट ऐका ना. अहो मग आमची मुलं मेली असती का रस्त्यावर?
पिढ्या बर्बाद व्हायला लागल्या ना राजपूत साहेब, पिढ्या बर्बाद व्हायला लागल्या.
कुत्र्यासारखी लोक मारतायत.
मॅडम, विश्वास ठेवा.
विद्यापीठाचा गांजा सापडतोय, किती वाईट आहे हो.
मॅडम, विश्वास ठेवा आमच्यावरती आणि जिथे जिथे नियमानुसारच
आम्ही तुम्हाला
सगळे इलिगल बार तुटले पाहिजे.
तोडणं आम्ही कारवाई करू.
सगळे इलिगल बार तुटले पाहिजे.
बंद केलेत आम्ही, 54 बंद केलेले आहेत. अजून सुद्धा तुम्हाला वाटतंय कुठल्या बारवरती कारवाई राहिलेली आहे, ती पण करू आम्ही कारवाई.
एक मिनिट साहेब, आमचं ऐका, माझं पुणेकर म्हणून ऐका, एक बाप म्हणून ऐका, एक मुलाचा बाप म्हणून ऐका, पुणेकर म्हणून ऐका.
हा, येस सर, येस सर.
ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या नुसार रिपीट मागवा आणि ह्याच्यामध्ये बंगल्यामध्ये होत आहेत, ह्याच्यामध्ये ग्रीन झोन मध्ये होत आहेत, ह्याच्यामध्ये
ओयो हॉटेलमध्ये पण
एक्साइज तुम्हाला सांगतो ओपन स्पेस मधले बार आहेत. अहो हे सगळं दिसतंय साहेब आम्हाला. भूगामध्ये काय चाललंय, कुठं परवानगी आहेत, कुठं PMRDच्या परवानगी आहेत, पोलीस अधिकारी पार्टनर आहेत. भूगाव त्या ठिकाणी तळ आहे, त्या तळ्याच्या निसर्गाची वाट लावली, तिथं दारूचे महापूर आज वाहतात.
जिमच्या नावाखाली पण हे चालू आहे.
तिथे सुद्धा ऍक्शन घेतले सर आपण.
साहेब
ऍक्शन घेतले, ऍक्शन घेतलंय.
हे वर्षभर बोलतो,
काय झाला बोला ना साहेब.
हे वर्षभर मी बोलतोय, वर्षभर, एक दिवस बोलत नाही साहेब. भूगावच्या बाबतीत एक वर्ष तुम्ही, मी इतक्या दिवस बोलतो ना, तुम्ही एकदाही मला भेटले नाही किंवा तुमची काय ह्याच्यावर नाही बोललो, ह्याच्यावर नाही, ह्या विषयावर नाही बोललो.
नाही, आपण किती वेळा बोललोय सर फोनवरती बोललोय सर, आपण भरपूर वेळा बोललोय आपण.
आणि ह्या विषयामध्ये साहेब अत्यंत गांभीर्याने घ्या.
हो, आहे ना आपलं बूम.
तुमच्या काही चुका झाल्या असतील नसतील त्या तुम्ही आता ठरवा.
स्वरूप बघा ना तुम्ही आता ते दाखवूनच एक मिनिट.
आजपासून आम्हाला हे पुन्हा सुरक्षित राहिलं पाहिजे. जे झालं ते आता परमेश्वराला माहिती आहे.
आता ऐका ना, त्या आयुक्तांच्या समोर धरलेला आहे, आयुक्तांच्या अधीक्षकांच्या समोर ते समोर आहे.
पण ह्याच्यामध्ये आंधळेताई बोलतात, दादांना तर यातलं आमच्यापेक्षा वरिष्ठ आहेत, त्यांनी तुम्हाला एक 2-3 मुद्दे सांगितले.
आता दोघांकडे फिरवावं लागेल असं सगळ्यांनी.
आपला एरिया ठरलाय, त्या एरियामध्ये एवढा प्रचंड
नाही, दादा एवढे सिनियर आहे, दादांचं सुद्धा म्हणण्याप्रमाणे आम्ही व्हेरीफाय करू. असं नाही म्हणत आहे की मी डिनाय नाही करत आहे, व्हेरीफाय करू आपण.
साहेब माझ्या म्हणण्यानुसार मी महानगरपालिकेत 25 वर्ष नगरसेवक आहे. आमची एनर्जी असल्याशिवाय गिरणीला बी पट्टा लावतात ना, पिठाच्या गिरणीला.
सर सर हा,
एक मिनिट ऐका ना, पिठाची गिरणी बी चालू होत नाही, म्हणजे अजून विचार करा.
बरोबर
आणि 500-500 स्क्वेअर फूटचे बार, 5-5 हजार स्क्वेअर फूटचे बार चालतात कसे, हा महत्वाचा प्रश्न.
सर. आमच्याकडे
आणि
विमाननगरमध्ये तर
आमचं लायसन्स
याच्यामध्ये ऐका ना
प्रचंड इलिगल.
हे दुय्यम आहे सर.
साहेब, ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका ना, एक
ज्यांच्याकडे शॉप ऍक्ट आहे त्यांच्याकडे फूडचं लायसन्स आहे, आमचं सेकंडरी लायसन्स आहे आणि ज्यांच्याकडे चा परवानगा आहे, त्यांनाच दिले गेले.
एक मिनिट ऐका ना.
नंतर त्यांनी अंतर्गत काय बदल केला असेल किंवा बाहेर केला असेल तर माहिती
अहो साहेब, ऐका ना, ऐका ना
मग आम्हाला असं म्हणायचं की अंतर्गत जर बदल केलेत आणि आम्ही तुम्हाला लिस्ट कधी करायची कारवाई सांगा.
नाही. कारवाई करू ना, कारवाई केलीत आम्ही, कारवाई केली मॅडम. अजून सुद्धा
किती काळ आपल्याला हवाय?
बघा, ही यादी देतो, ही यादी देतो, ही या यादीतल्या सगळ्या बातम्या मी काढतो.
12 तास, 24 तास, 48 तास, 72 तास,
मॅडम, हे जे तुम्ही सांगितले ना नाव,
नाही, यादी द्या.
किती आपल्याला किती कालावधी हवाय ते सांगा. आम्ही काही हरकत नाही. We are ready to cooperate you.
सगळ्यावरतीच कारवाई होईल.
चला,
सगळ्यावरती कारवाई करेन. मी तुम्हाला फोन करून सांगेल की सगळ्यावरती झालेली पण आहे, परत आम्ही व्हेरीफाय करू, परत व्हेरीफाय करू.
नाही काळ सांगा, किती किती काळ?
वर्तमानपत्रामध्ये द्या म्हणा रोज.
एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस सांगा.
बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला सोपं उदाहरण सांगतो. राजीव गांधींनी संगणक आणलं, त्याचा उपयोग करा. गुगल मॅप बघा, महिन्याभरात कुठं कुठं 4-4 वाजेपर्यंत हे सगळे चाललेत बार. आत्ता
नाही माहित नसेल तर आपण देऊ ना यादी.
तर 54 बार बंद केलेत ताई, 54 बार बंद केलेत कालपर्यंत.
नाही ना, गुगल मॅप टाका ना. हा,
आज परत आम्ही काय प्रस्तावित केले आणि याच्यामधले तुमचे नाव
ऐका ना, आणि याच्यामध्ये ओ
मला आता
आहेत ना, ते
म्हणजे दोन
जे
सुद्धा बंद करू आम्ही.
मुलांचा जीव गेल्यावर, दोन मुलांचा जीव गेल्यावर तुम्ही हे करताय.
हिट अँड रन,
त्याच्या आधी पण केलेत.
ऐका ना, हो
नाही नाही,
महिन्याभरात 108, 104
दादा, एक मिनिट.
अहो ललित पाटीलच्या
कारवाई केलेली आहेत.
ह्याच्यामध्ये
प्रकरणात काय काय
19 तारखेच्या आधी
हो साहेब,
होते बघितलं की सगळं.
104 गुन्हे दाखल केलेले आहेत या विभागाने.
राजपूत साहेब, ह्याच्यामध्ये तुम्ही काय काय ह्याच्यावर कारवाई करू शकता मला सांगा. तुम्हाला अधिकार काय तेवढं सांगा.
सर, आमच्याकडे डिपार्टमेंटल आम्ही जे काही त्यांना आम्ही प्रिमायसेस अप्रूव्ह करून दिलेला आहे, त्याप्रमाणे ते प्रिमायसेस आहे का नाही, रजिस्टर मेंटेन ठेवलेत का नाही, परमिट रूमच्या बाहेरच्या व्यतिरिक्त काही विक्री होते का, या बाबतीत आम्ही पण व्हेरीफाय करतो.
ते बोलताय. बरं, सांगतो आता. लॉंग फ्रेम ठेव, दोघंही एकाच फ्रेममध्ये. हा, आले का? नाही, दोघं आले असतील.
मग त्याला काय करता तुम्ही?
आले का?
त्याच्यावरती आम्ही गुन्हा विसंगती विभागाचा विसंगती, अरे थांबा ना भाऊ, विभागाचा विसंगती गुन्हा दाखल करतो आम्ही.
नाही, आता त्यांनी नाही हात उंच केलेला आहे त्यांनी, त्यामुळे ते हा पहिल्यासारखं
विभागाचा विसंगती गुन्हा दाखल केल्यानंतर कोणावरती एक नॅचरल जस्टिस म्हणून आम्ही त्यांना एक शोकॉज नोटीस देतो, 7 दिवसाची मुदत देतो.
पहिल्यासारखं ते माझं स्पीकरच येतोय ना.
त्याच्यात त्यांचं म्हणणं मांडलं जातं. त्यांनी जर नाही म्हणणं मांडलं तर आम्ही सुमोटो पुढे ऍक्शन पुढे पाठवतो.
फौजदारी कारवाई करू शकता का तुम्ही?
फौजदारी कारवाई आम्ही जर प्रिमायसेसच्या बाहेर कुठे जर फौजदारी पण आम्हाला अधिकार आहेत, पण प्रिमायसेस मध्ये नाही, प्रिमायसेसच्या बाहेर.
ऐका तर, फौजदारी कारवाई करू शकता का? नाही, ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट ऐका.
हा सर,
मी तुम्हाला ते म्हणतो, तुम्ही फौजदारी कारवाई करू शकता का?
करू शकतो.
मग आतापर्यंत किती लोकांवर फौजदारी कारवाई?
प्रिमायसेसच्या बाहेर 4000 लोकांवरती वर्षभरामध्ये कारवाई केलेली सर आम्ही.
नाही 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 नाही, ह्या पबवाल्यांवर, लोकांवर कारवाई, लोक एक मिनिट,
इलिगल पबचं सांगा,
त्याच्यामध्ये पब म्हणजेच हे FL3 licence आहे.
नाही नाही, ऐका ना, ऐका ना, माझं म्हणणं आहे ह्याच्यामध्ये एक सेकंद ऐका.
FL3 ला सर, सर FL3 ला हा सर
मी थोडक्यात तुमचा विषय सांगतो. तुम्ही म्हणले ना एवढ्या लोकांवर कारवाई केली, आता त्यानंतर एखाद्या माणसावर फौजदारी केलेली आहे का एखादा केस?
आहे आहे, तुम्हाला दाखवतो मी.
किती केलं, किती केलं
मला मी नाही, जे ज्या माणसाकडे मॅडम आता काय लगेच नाही माझ्याकडे, मी
दाखवा ना.
बघा.
मग मला म्हणूनच म्हणायचं की 24 तास, 48 तास, 72 तास, 7 दिवस, तुम्ही मला एक विहित काळ सांगा ना.
देतो तुम्हाला. मॅडम तुमच्याकडे तुमचे अजून पण काय ऐका ना मॅडम, हा तर मला एक तुमच्याला एक लिस्ट
मी त्या काळापर्यंत आम्ही सहकार्य करू ना, तो काळ सांगा ना तुम्ही.
नाही, आज घेऊन जर गेलो ना आपण पुण्यातलं एक बार सुद्धा चालू राहू शकत नाही कायद्याप्रमाणे,
हा काय सांगताय ते?
सर, तुम्ही एक लिस्ट द्या मला, त्या लिस्टमध्ये जिथं
एक सुद्धा राहू शकत नाही.
आजचा दिवस गेला हरकत नाही, पण ते थांबलं पाहिजे.
दादा जे तुम्हाला वाटतंय ना की जे ते ऑब्जेक्शनेबल बार आहेत, तरी आम्ही सुद्धा परत एकदा व्हेरीफाय करू.
हा
आम्ही ऑलमोस्ट सगळ्या बारवरती केसेस केलेले आहेत, पण तरी सुद्धा अजून आम्ही व्हेरीफाय करू.
साहेब साहेब एक मिनिट, ताई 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 एक मिनिट.
पेट्रोल ड्युटी करणाऱ्या तुमच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही ही गोष्ट?
ओ आमदार साहेब, 48 तास तुम्हाला आम्ही देतो, 48 तास.
72 देऊ चला.
48 तासानंतर तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर सर्व कायदेशीर असतील, आम्ही तुम्हाला स्वतः व्हिजिटला घेऊन जाऊ आणि त्या ठिकाणी दाखवू. त्यावेळेला तुम्ही काय
सर
नाही भाऊ,
करणार
54 ऐका ना सर,
आपण स्वतः बुलडोजर घेऊन जायचे.
आलं लक्षात ना?
आमच्याकडे सर हे बघा सर, आम्ही आमच्याकडे पूर्ण शहराभरामध्ये जवळपास ABCD 4 division आहे आणि H असे 6 पथकं आहेत आमच्याकडे. 6 पथकामार्फत आम्ही आमचे रात्रंदिवस अधिकारी काम करतायत.
मी काय म्हणतो, तुम्ही अतिशय
आम्ही रात्रंदिवस काम करतो.
काय म्हणणं आहे पाटील साहेब?
प्रामाणिक आहात. तुम्ही ऐका ना, तुम्ही अतिशय प्रामाणिक आहात, त्यामुळे काय प्रश्न नाही. आम्ही इथं आलो ते वेडे म्हणून आलोय. एक गोष्ट सांगतो, तुम्ही प्रामाणिक आहात. 48 तासामध्ये जर तुम्ही बेकायदेशीररित्या चालणारे बार पब बंद करणार आहात का नाही, एवढं उत्तर द्या.
येस, बेकायदेशीर असेल तर बंदच करणार आम्ही.
48 तासात.
48 तास
बेकायदेशीर जिथे जिथे
आणि जर ऐका बात, आणि तिसऱ्या दिवशी आम्ही तुम्हाला स्वतः घेऊन प्रत्येक ठिकाणी जाऊ आणि त्यावेळेला जर चालू असते तर ती जबाबदारी मग तुमची राहील.
बुलडोजर घेऊन जायचा.
सर, जिथे जिथे अवैध धंदे चालू आहे तिथे सगळीकडे कारवाई होईल. तुम्ही जिथे सांगताय ना अवैध, तिथे कारवाई होईल.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
ऐका ना राजपूत सर, तुम्ही कारवाई होईल होईल म्हणताय, ते उगाच बाबा आएंगे बकरा
पण ऑलरेडी झालं.
अहो काय नाही हो,
काटेंगे बोटे हमको हड्ड्या तुमको करण्यात काही अर्थ नाही. तुम्ही आम्हाला एक विहित काळ सांगा, आम्ही तेवढा काळ तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत. तो काळ संपल्यानंतर आम्ही स्वतः तुमच्यासह स्वतः बुलडोजर घेऊन, सरकार बुलडोजरवाल्यांचं आहे, जरा काय झालं की बुलडोजर लावतात, पबवर बुलडोजर कधी चालवायचे सांगा ना? पबवर बुलडोजर चालवले गेले पाहिजेत
महानगरपालिकेच्या टीमशी पण आम्ही बोलतो आणि जिथे जिथे अवैध आहेत तिथे बार, तिथे त्याप्रमाणे ऍक्शन घेण्यासाठी त्यांनाही आम्ही आमची बैठक पण झालेली आहे.
दादा म्हटल्याप्रमाणे एकही बार रेग्युलर नाही, एकही बार नाही.
एक पण नाही हो, एक पण नाही.
ते विधानसभेत होते आणि त्यांनी
असं नाही. म्हणजे तुम्ही ठीक आहे,
सिनियर अहो मी सांगतो ना, मला
सर, मी व्हेरीफाय करतो, व्हेरीफाय
तुम्ही ठामपणे ऐका ना
कसं व्हेरीफाय करताय?
करतो
राजपूत सर, माझं परत एकदा म्हणणं आहे, आता जेवढी यादी असेल ना, तुम्हाला काही एवढे काळ ड्युटी करताय तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मुखोद्गत अशी 25 नावं सांगा बाबा बारची की हे बार सगळे लिगल
सर. मॅडम बोला.
कायदेशीर
कायदेशीर आहे, आम्ही तुम्हाला त्याच्यातले अजून काय बोलायचं? अहो सर, अभ्यास केल्याशिवाय नाही बोलतो आम्ही, आम्ही तेवढी माहिती घेतोय, असं
रेकॉर्ड आहे आपल्याकडे.
ठीक आहे मॅडम,
काय करता? आणि तुम्ही त्याच्याही पुढे तुम्ही जे म्हणालात की आम्हाला आरोप चुकीचे आहेत, एवढी यादी आहेर वाचल्यासारखी जी यादी वाचली, याच्यात कित्येक ज्या कर्मचारी अधिकाऱ्यांचे नाव घेतले त्यांचे स्टिंग ऑपरेशन आणि व्हिडिओ आहेत, हप्ते देताना घेतानाचे, आर्थिक व्यवहार करतानाचे, काही तर असे नग आहेत की रोख पैसे घेण्याच्या ऐवजी फोन पे ने घेतलेत.
मी पुन्हा व्हेरीफाय करतो,
हे फार अगम्य आहे की त्यांनी फोन पे ने पैसे घ्यावेत, हे वाईट आहे.
व्हेरीफाय करू, व्हेरीफाय करू, त्या बाबतीत पण व्हेरीफाय करू.
अरे बाप रे,
नाही, ऍक्शन पण घेऊ
<laughs> म्हणजे आम्ही वेडे
डोकं फोडू का तुमच्या पुढे?
सर. नाहीये.
आहोत की काय शब्द गाणं आहे.
डोकं फोडू का तुमच्या पुढे मी? अहो तुम्ही इतक्या गोष्टी सांगतायत ना, तुमच्या पुढे डोकं फोडू का मग तुम्हाला बरं वाटत?
48 तास,
हे राहू द्यायचं का?
48 तास.
भाऊ, हे लागणार आहे, हे राहू देऊया का?
मॅडम,
नाही नाही, हा, हे खरं लागे, हे लेके
खोटे.
काय चुकलंय का माझं?
सकाळी
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
हे घेऊन जा बाहेर.
नाही साहेब, काय नाही, आता झालं आता.
बाबा खाली खाली, बाबा खाली. खाली करूया.
आमदार ravindra dhangekar आणि sushma andhare यांनी अधीक्षक कार्यालयामध्ये भेट घेतलेली आहे.
खाली चला, चला चला, खाली करूया.
असू द्या, काय आपलं आपलं काम करतो. अबे चल ना. या, या.
ट्रायपॉड लावले व्यवस्थित.
इथे जरा स्पेस आहे. बरोबर.
ट्रायपॉड लावले, 2 तास हात गेले आमचे.
खाली चला.
ए खाली खाली घेऊ, खाली इथं नाही, खाली.
लेकरांचा विचार करा की एवढ्या मोठे कॅमेरे घेऊन थांबले. खांदे गेले त्यांचे कॅमेरे घेऊन.
चला चला. राज्य उत्पादन शुल्क कार्यालयामध्ये sushma andhare आणि आमदार ravindra dhangekar यांनी अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. ताई, तुम्ही भेट घेतली आहे, काय त्यांच्या उत्तराने तुम्ही समाधानी आहात का?
पहिला प्रश्न.
खाली स्टँडला लावून जागा आपण घेऊ ना.